सर्वांना नमस्कार. Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन एका माहिती संदर्भात व्हिडिओ पाहणार आहोत. तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे की चॅनलवर नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अंगणवाडी संदर्भातली सर्व माहिती, नवीन शासन निर्णय जी आर तसेच सरळ सेवा संदर्भातली सर्व जाहिरात संदर्भातली सर्व माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून दिली जाते. तर चॅनलवर नवीन असणारे सर्वजण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर सरळ सेवा भरती प्रक्रियेसाठी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. ती म्हणजे ठाणे महानगरपालिका येथे गट क व गट ड मध्ये रिक्त पदभरती प्र पदे व सरळ सेवा प्रवेशा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात निघालेली आहे सरळ सेवामार्फत. तर ती किती किती म्हणजे किती रिक्त पदं आहेत आणि कशामार्फत भरणार आहेत ते सर्वमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा, म्हणजे व्हिडिओ पूर्ण पाहिला की तुम्हाला सर्व माहिती पूर्णपणे समजेल. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणे की प्रत्येक परीक्षा सरळ सेवेची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचायला पाहिजे, जेणे की त्याचा फायदा त्या विद्यार्थ्यांना मिळाला पाहिजे. तर पाहूया आजच्या माहितीमध्ये काय आहे ते. तर इथे तुम्ही पाहून घेऊया. तर इथे तुम्ही पाहून घेऊ शकता, ठाणे महानगरपालिका आस्थापनेवरील गट क व गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रस्तुत जाहिरातीमध्ये पदे ही प्रशासकीय सेवा, लेखा सेवा, तांत्रिक सेवा, अग्निशामक सेवा, शिक्षण सेवा, सार्वजनिक आरोग्य सेवा, वैद्यकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा इत्यादी सेवेमध्ये आहेत. भरती प्रक्रियेत तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर निवेदनाद्वारे कळविण्यात येते की जाहिरातीनुसार गट क व गट ड मधील एकूण इथे या ठिकाणी हे बघा तुम्ही सतराशे त्र्याहत्तर एक हजार सातशे त्र्याहत्तर पदांकरता अर्ज करण्याची कालावधी बारा आठ दोन हजार पंचवीस ते दोन नऊ दोन हजार पंचवीस, म्हणजे ही ऑगस्ट बारा बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दोन सप्टेंबरपर्यंत ही एक कालावधी आहे. तर जाहिरात नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता व इतर बाबींचा पूर्तता करणाऱ्या पात्र व इच्छुक उमेदवारांनी ठाणे महानगरपालिका ठाणे महानगरपालिकेच्या या वेबसाईटवर इथं संकेतस्थळ दिलेलं आहे, तुम्ही पाहून घ्या. इथे मी मार्किंग करते या ठिकाणी. या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून एकोणसाठ म्हणजे बारा वाजेपर्यंत, जवळजवळ बारा वाजेपर्यंत हे ऑनलाईन अर्ज करायची प्रक्रिया आहे. विविध संवर्गातील भरावयाच्या पदांचे तपशील खालीलप्रमाणे आहे. तर ते कुठले पद आहेत आणि काय आहेत ते या संदर्भात इथे तक्ता दिलेला आहे, तपशील दिलेला आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. परत पुढे पाहूया स्क्रोल करून, स्क्रीनशॉट काढून घ्या, त्यानंतर तुम्हाला पाहता येईल. तर बरेच विद्यार्थ्यांना जे प्रशासकीय सेवेत नोकरी करायची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. तर ही ऑनलाईन अर्ज भरती प्रक्रियेची वेळापत्रक पाहूया आपण. म्हणजे तपशील आणि विविध कालावधी आहे. अर्ज सादर करावयाची कालावधी तर आपण पाहिलेले आहोत बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ते दोन ते दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे तेवीस वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत, म्हणजे अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. तर ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक. तर ऑनलाईन पद्धतीने जी आपण परीक्षा फुल शुल्क भरतो ती तारीख म्हणजे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक. तर परीक्षेसाठी ऑनलाईन प प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट देण्याचे उपलब्ध दिनांक म्हणजे ते परीक्षेचा परीक्षेच्या सात दिवसा अगोदर ती प ऑनलाईन हॉल तिकीट वगैरे येणार. तर चार नंबरला पाहूया, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक प्रवेशपत्रात नमूद केल्यानुसार ठाणे महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध असेल. पाच नंबरला आहे तांत्रिक समस्या उद्भव उद्भवल्यास हेल्पलाईन नंबर. इथे तुम्ही काही अडचण असेल तर इथे ह्या नंबरला कॉल करून घेऊन माहिती घेऊ शकता. जाहिरातीमधील बाबींसंबंधी विचारणा करण्यासाठी हेल्पलाईन नंबर व ईमेल I D या ठिकाणी दिलेला आहे.
तर ही आहे परीक्षा शुल्क, आकारण्यात येणारे परीक्षा शुल्क. जिथे खुला वर्ग, जे ओपन कास्ट म्हणजे इथे खुला वर्ग आहे त्यांच्यासाठी हजार रुपयाचं आहे, म्हणजे वन थाउजंड रुपीज आणि इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी नऊशे रुपयाचा आहे. तर तो ऑनलाईन फी भर आहे, तर तो ऑनलाईन शुल्क आहे. तर अशा सं अशा प्रकारे आपण पूर्ण माहिती पाहिलेली आहोत. तर ही जे आहेत ना ते पण स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला डिटेलमध्ये माहिती वाचता येईल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, कारण महत्त्वाचा व्हिडिओ आहे. किती वर्षापासून विद्यार्थी तयारी करत असतात ते आता त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला नक्की लाईक करा. सर्वांचं धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.